आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. जुन्या भांडणाच्या कारणावरून टोळक्याने दोघांवर कोयत्याने वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. धनकवडीतील या घटनेमधील मामा भाच्यासह 7 जणांना सहकारनगर पोलिसांनी अवघ्या 12 तासात जेरबंद केले. त्यांच्या 2 अल्पवयीन साथीदारांना ताब्यात घेतले. या घटनेत समीर अनंता खोपटे वयवर्ष 31 राहणार कात्रज आणि समीर कांबळे वयवर्ष 30 अशी गंभीर जखमी झाले होते. मल्लेश पांडुरंग कांबळे वयवर्ष 38 राहणार शंकर महाराज वसाहत धनकवडी, रवी आनंद चव्हाण वयवर्ष 20 राहणार सुपर बिबवेवाडी, दत्ता रामचंद्र जाधव वयवर्ष 22 राहणार बिबवेवाडी, सार्थक बाळासाहेब कुंडले वयवर्ष 20 राहणार सुपर इंदिरानगर बिबवेवाडी, अक्षय अप्पा मोहिते वयवर्ष 24 राहणार अप्पर बिबवेवाडी, स्वप्नील गणेश जाधव वयवर्ष 19 राहणार सुपर बिबवेवाडी, निरंजन उत्तम देवकर वयवर्ष 19 राहणार सुख सागर नगर कोंढवा अशी अटक केलेली यांची नावे आहेत. फिर्यादी आणि आरोपी यांच्यात यापूर्वी भांडणं झाली होती. फिर्यादी समीर कांबळे, महादेव शिवशरणे व इतर मित्र हे धनकवडीत रात्री गप्पा मारत थांबले होते. यावेळी दुचाकीवरून 9 ते 10 जण आले. जुन्या भांडणाच्या कारणावरून भाचा व मामा यांनी आज जिवंत सोडायचं नाही असं म्हणत दोघांना लाताबुक्क्यांनी मारहाण केली. कोयत्याने वार करून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर ते पळून गेले. पोलीस अंमलदार अमोल पवार व महेश मंडलिक यांना बातमीदाराकडून बातमी मिळाली की गुन्हा केलेले 3 आरोपी हे हत्ती चौकातून दुचाकीवरून पळून चाललेत. या बातमीची खातरजमा करण्यासाठी तातडीनं पोलीस तिकडे गेले. त्यांनी आरोपीचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतले. ही कामगिरी अपर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त नंदिनी वग्याणी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक छगन कापसे, पोलीस निरीक्षक उत्तम भजनावळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारनगर पोलीस ठाण्याच्या तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बापू खुटवड, पोलीस अंमलदार अमोल पवार, महेश मंडलिक, निलेश शिवतरे, बजरंग पवार, चंद्रकांत जाधव, किरण कांबळे, अमित पद्माळे, सागर कुंभार, खंडू शिंदे, विशाल वाघ, सागर सुतकर, योगेश ढोले, महेश भगत यांनी केली आहे.